नाडगाव तालुका बोदवड रेल्वे स्थानकावरील बंद असलेल्या गेटमधून धान्याचा ट्रक नियंत्रण सुटल्यानंतर रेल्वे ट्रॅकवर आल्यानंतर याच वेळी डाऊन अमरावती एक्स्प्रेस जात असताना धडक बसल्यानं ट्रकचे तुकडे तुकडे झाले. रेल्वे चालकांना तातडीचा ब्रेक लावताच जागेवरच रेल्वे थांबली. मात्र भीषण अपघातामुळे रेल्वेच्या इंजिनाचं मोठं नुकसान होऊन रेल्वेची वाहतूक पूर्णपणे ठप्प झाल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी सकाळी पहाटे साडेचार वाजता घडली. घटना घडलेल्या प्रकारानंतर रेल्वेची आपत्कालीन यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली आहे. पहाटेच्या सुमारास अपघात. डाऊन छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल ते अमरावती डाऊन एक्सप्रेस बारा एकशे अकरा ही गाडी शुक्रवारी सकाळी पाच वाजेच्या दरम्यान बोदवड रेल्वे गेट जवळून जात असताना बंद असलेले रेल्वे गेट तोडून धान्याचा ट्रक रेल्वे ट्रॅकवर येऊन रेल्वे इंजिनवर आदळला. सुदैवानं रेल्वे स्थानकातून सुमारे पाचशे मीटर अंतरावर असलेल्या फारसा वेग नसला तरी रेल्वे इंजिनच्या धडकेनं ट्रकच्या दर्शनी भागाचे तुकडे झाले. ट्रक इंजिनवर धडकताच ट्रक चालक उडी घेत पसार झाला. एक्सप्रेस चालकानं तात्काळ ब्रेक लावल्यानं मोठी दुर्घटना टळली. पहाटेच्या साखर झोपेत झालेल्या अपघातामुळे मात्र एक्सप्रेसमध्ये झोपलेले प्रवासी बर्थवरून खाली पडले व जो तो नेमकं काय झाले हे विचारू लागला. दरम्यान रेल्वे अपघातामुळे रेल्वेची वाहतूक विवस- विस्कळीत झाली असून आपत्कालीन यंत्रणा घटनास्थळी दाखल झाली आहे. भुसावळ विभागातील विविध सेक्शनमध्ये गाड्या थांबवून ठेवण्यात आलेल्या आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.